अ ढेकून मोंगसा राई रोग घेऊन जागे मारबद.
ए जादू टोना करण्यावाल्यांना, दारू पिणेवाल्यांना, लोकांच्या चुगल्या करण्यावाल्या लोकांना घेऊन जागे मारबद.
आणि हो, मी ज्या पण पोरीले प्रपोज केलो त्या पोरीनं मले नाही म्हणलं, त्या पण पोरीले घेऊन जागे मारबद.
काऊन रे बंडू, मारबतचा वाईट फायदा उठून राहिलास तू? हा, आता ज्या पण पोरीना तुले रिजेक्ट केलं तिथं त्या पोरीची काय गलती? हा
तू चुप राह ना बे, मी काय पण म्हणू तुले काय करायचं आहे बे? हा, माझी मारबद आहे, मी कोणावरही आपली मारबद खेदाडू शकतो, तुले काय करायचं आहे? तू आपला काम कर. च्या आईच्या गावात आय, आमच्या गावामध्ये तर मारबतचा लय माऊला आहे वाटते मले.
ए बंडिया पाय रे, Shantabai आली.
<laughs> अरे मंग्या, चल रे शांताबाईकडे, शांताबाईवर मारबत खेदाडून चल. ए आमच्या शांताबाईले पण घेऊन जागे मारबद.
ए काय रे चिल्लम तोंड्या, हं? काय म्हणून राहिला तू?
Shantabai मी म्हणायलो आमच्या शांताबाईले पण घेऊन जागे मारबद.
त्या आईच्या गांडीला कुत्रा चावला.
ए काय काय Shantabai, असले घाणारडे शिवाय नको द्या तुम्ही.
असले घाणारडे शिव्या नको देऊ म्हणजे तू काय म्हणून राहिला रे मले? हं? आज मारबद आहे तर तू काय म्हणून राहिला मले घेऊन जागे मारबद? हं? Shantabai मी काय म्हणतो, मारा भराच्या ढुंगणावर लाता. हं? हा जास्तच करून राहिला. हो
माझ्या नादी नको लागू रे बाळा, हो नाही तर तुझी पक्की मारबदच काढीन मी. Shantabai, सगळ्यात पहिले मले तुम्ही एक गोष्ट सांगा, आज मारबतचा दिवस आहे. आम्ही सकाळ सकाळी मारबत भगवायला आम्ही घराच्या बाहेर निघालो. बघा एवढे लोक आले आहेत इथं आपल्या गावामध्ये, पण एक पण तुम्हाला इथं बाई दिसून राहिली का? हं? मारबतच्या दिवशी बायका मारबत भगवायला घराच्या बाहेर नाही निघत, आणि तुम्ही कशी निघाला?
तुझ्या ढुंगणाला तुतारी टोचायला निघाली मी घराच्या बाहेर, चिमण्या चिल्लम धर्या. हो ना Shantabai, आज मारबतचा दिवस आहे. हो, बायका घराच्या बाहेर नाही निघत आणि मारबदला भगवायला तर बाया बाया नाही निघत, माणसंच निघतात.
बाळा, मी नाही निघाली आहे घरच्या बाहेर. हो, माझा नवरा सकाळपासून निघाला आहे घरून, कुठे गेलाय काय माहीत. आणि रात्रीच दारू पिऊन आला होता आणि त्याच्याजवळ मला बाटली पण दिसली होती दारूची. मला तर आज भीती वाटत आहे की माझा नवरा दारू पिऊन कुठं पडला गिडला नाही, म्हणून मी त्याला बघायला निघाली आहे. Shantabai, पाटील काका तर मला तिकडे दिसले होते. हो, जोराजोरानं चिल्लवत होते. ते तर सकाळशीच निघाले आहेत घरून चार वाजताच. जोराजोरात चिल्लवत होते, मा बायकोले शांताबाईले घेऊन जा गे मारबत, माई बायको शांताबाईले घेऊन जा गे मारबत. जोरा जोरानं ओरडत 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 होते ते, जोरा जोराने ओरडत होते. ए बोकड तोंड्या, हा तोंडाच तोंडावर लाथच मारीन तुझ्या, तोंडाच फोडीन तुला. हा काय म्हणून राहिला तू? काय शांताबाई, मी काय म्हणालो? मी काय नाही म्हणालो बा. शहा ते पाटील काका म्हणत होते.
एक गपरे बंड्या, जास्तच करून राहिला तू. शांताबाई बावरली गिवरली ना, हो मारबतच काढेल तुझ्या गांडीतून.
ये काय नाही होत रे, गप रे. ऊ, जे पण बायका आपल्या नवऱ्याले मारतात त्या सगळ्या बायकांना घेऊन जागे मारबत. आणि सगळ्यात पहिले तर माई बायको शांताले घेऊन जागे मारबत. मग या झाला रे भाऊ कार्यक्रम संपला आता. हो पाटील काकाची तर मारबतच निघणार आहे. शांताबाई नि- काढते मारबत पाटील काकाची. अ पिंट्याचे बाबा इकडे या हो. हो मारबत माझ्या बायको शांताले घेऊन जागे मारबत. तुम्ही कोण व्हा बाई, मा बायकोनी दिसून राहिल्या. हो भाऊ मी तुझी बायको छू शांता, चला तुमची काढतो मारबड, चला घरी. औ शांता तू आई गायब होऊ दे मले. अ थांबा थांबा थांबा, तुमची मारबत काढतो ना मी.
बंड्या झाला आता, पाटील काकाची तर वाटच लागते. शांताबाई तर चांगलीच मारबत काढाल आता पाटील काकांची.
सोड रे मंग्या, मी तर म्हणते या दोघांना शांताबाईला आणि पाटील काकांना घेऊन जागे मारबत. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो कशी वाटली ही आमची मारबतची व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे पण आमच्या Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही करणार त्यांना घेऊन जागे मारबत.